नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सरकारकडून एक जी आर जाहीर झाला होता.
हो.
या जी आरच्या माध्यमात असं सांगण्यात आलं होतं की हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हं.
ती मदत कशा प्रकारे मिळेल आणि ती कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळेल या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती.
हो. नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर काढला होता आणि त्या जी आर मध्ये हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मंजूर केले होते. याच्यामध्ये पंधरा ते सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे मंजूर केले होते आणि हे जे पैसे होते खरडून गेलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पैसे होते आणि हे पैसे आता मंजूर सतरा ऑक्टोबरला केले होते, पण परंतु याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात भेटणार, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत, त्या जिल्ह्यात किती कोटी रुपये भेटणार, कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आणि हे पैसे भेटण्यासाठी शेतकऱ्यांना काही काम करावं लागणार का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघावी. पंधरा ते सोळा जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण तेहतीस हजार दोनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. दोन हेक्टरपर्यंत हेक्टर दोन हेक्टरपर्यंत नव्वद हजार रुपये आणि एकूण धाराशिव जिल्ह्यामध्ये तेहतीस हजार दोनशे त्रेसष्ट शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख तीन हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला होता सतरा ऑक्टोबर रोजी आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता दुसरा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. त्यामुळे या शेतकऱ्यांना राज्य सरकारने सतरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये निधी मंजूर केला होता आणि एकूण त्रेचाळीस कोटी साठ लाख अडुसष्ट हजार रुपये निधी लातूर जिल्ह्यामध्ये मंजूर केला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्हा हा सर्वात जास्त नुकसानग्रस्त जिल्हा या वर्षीचा आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये अठरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नुकसानीची भरपाई करिता एकूण अठरा हजार एकशे चोवीस शेतकरी पात्र केलेत. या शेतकऱ्यांना बावीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हा निधी सतरा ऑक्टोबर रोजीच सरकारने मंजूर केलेला होता आणि एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर तब्बल एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र केले होते. या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि या जमिनीचं नुकसानीची भरपाई करून देण्यासाठी एकूण या छत्रपती संभाजीनगर विभागासाठी एकशे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय अमरावती विभाग, विदर्भातला अमरावती विभाग, ज्याच्यामध्ये अमरावती विभागातला पहिला जिल्हा बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि अशा जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या तीन हजार तीनशे बत्तीस होती बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची, ज्याच्यामध्ये या शेतकऱ्यांना नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि वाटपाची प्रक्रिया जलद गतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. अशा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त तीनशे चौऱ्याण्णव आहे. या शेतकऱ्यांना पस्तीस लाख शहाऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये फक्त तीनच शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि या तीन शेतकऱ्यांना फक्त अडुसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा विदर्भातला अमरावती विभागातला आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या जमिनीचं पुनर्भरण करण्याकरिता या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा निधी मंजूर केलेला आहे. एकूण एक हजार चारशे पासष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. या शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी यवतमाळमध्ये मंजूर केला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा विभाग आहे सॉरी या यानंतर एकंदरीत या विभागातील म्हणजे अमरावती विभागातील म्हणजे बुलढाणा, वाशिम, अकोला आणि यवतमाळ या चारही जिल्ह्यातील म्हणजे अमरावती विभागातील पाच हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना बारा कोटी एकतीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेलेल्या होत्या आणि या शेतकऱ्यांना सुद्धा खरडून गेलेल्या नुकसानीची भरपाईची अपेक्षा होती. त्यामुळे सतरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त चौदा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना राज्य सरकारने एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये निधी मंजूर केला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये फक्त अठरा शेतकऱ्यांना पात्र केलेला आहे. अठरा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना एक लाख शहाण्णव हजार रुपये निधी मंजूर केला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. अशा खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या एकशे चौसष्ट शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान झालं होतं. जमिनी खरडून गेल्या होत्या, शेती पिकांचं देखील सुद्धा नुकसान झालं होतं. अशामध्ये जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे फक्त सत्तेचाळीस. या शेतकऱ्यांना पाच लाख तीन हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने सतरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार मंजूर केलेला होता आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत या नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या चारही जिल्ह्यातील नागपूर विभागातील दोनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांच्या जमिनीचं पुनर्भरण करण्याकरिता राज्य सरकारने या नागपूर विभागातील शेतकऱ्यांना एकोणचाळीस लाख सत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर केला होता सतरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार. आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघूयात पुणे विभाग.
पुणे विभागामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला जिल्हा आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. अशाच खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे सव्वीस आणि या सव्वीस शेतकऱ्यांना एक लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. हा वाटप देखील सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये तीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना जमिनी खरडून गेल्याच्या नुकसानीसाठी पात्र केलं होतं. या शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकंदरीत या पुणे विभागातील सातारा, सांगली आणि पुणे या तिन्ही जिल्ह्यातील दोनशे चोवीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पुनर्भरणाकरिता राज्य सरकारने एकंदरीत बावीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना तीन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपयाचा निधी, सर्वात जास्त निधी या जिल्ह्यासाठी मंजूर केलेला आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांचा आता हे वाटपाचा मा म्हणजे निधी वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर एकूण राज्यातील या सर्व नागपूर असेल, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धाराशिव, लातूर, नांदेड, सातारा, सांगली, पुणे, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ आणि जळगाव या सर्व जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी चौवेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आता याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर होता आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्यांना के वाय सी करावी लागणार आहे आणि ज्यांच्याकडे ऑलरेडी फार्मर I D होता त्यांचे काही पैसे जमा झाले आहेत आणि बाकी राहिलेले पैसे संपूर्णपणे काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. हम्म.
आता ही माहिती संपूर्णपणे त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या, हे सर्वांनी पहिलं नोंद करावे, कारण की सगळ्यांना असं वाटेल की हे सरसकट पैसे येणार आहेत. तर सरसकट पैसे नाहीत, हे त्याच शेतकऱ्यांना आहेत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या, बरोबर?
हो. हो. हम्म.
आणि या संदर्भामध्ये अजून जर काही प्रश्न असतील तर शेतकऱ्यांनी कमेंट्समध्ये नक्की विचारा, आम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ.
नक्कीच.
सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.